मित्रांनो, मी राजमाता जिजाऊ. तुम्ही मला ओळखलंच असेल आणि तुम्हाला माहिती असेल की आम्ही काय केलंय ते. आता आम्ही खूप काही केलं असं म्हणणं नाही माझं, पण आम्ही काय केलं मी तुम्हाला सांगते. जेव्हा असा एक काळ होता माझ्या मावळ्यांनो की ज्या काळामध्ये शेतकरी याला जगता येत नव्हतं, त्याच्यावरती अत्याचार होत होते, रयत त्रासली गेलेली होती. हा मराठी माणूस दुसऱ्यांच्या गुलामगिरीत अडकलेला होता. जोरबंधांमध्ये या साखळदंडांनी तो अडकलेला होता. गुलामगिरीच्या जखड्यामध्ये तो बांधला गेलेला होता. सर्वत्र अंधार होता, पारतंत्र्य पसरलेलं होतं आणि अशाच काळामध्ये आमचा जन्म झाला. आमचा जन्म झाला तो एका सरदार म्हणजे आदिलशाहीच्या खाली काम करणाऱ्या सरदाराच्या एका घरी. त्यांचं नाव होतं लखोजीराव जाधव आणि आई म्हाळसाबाई यांची इथं आमचा जन्म झाला. आमचा जन्म झाला त्यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला आणि याचमुळे सर्व दारांमध्ये रांगोळ्या काढण्यात आल्या, दारोदारी तोरणं बांधण्यात आली, हत्तीवरनं साखरही वाटण्यात आली आणि आमच्या जन्माचा उत्सव साजरा करण्यात आला. आमचं नाव ठेवण्यात आलं जिजाऊ. जिजाऊचा अर्थ माहिती आहे का? जय आणि विजय असं आमचं नाव ठेवण्यात आलं. आम्ही मोठं होऊ लागलो आणि जसं जसं आम्ही मोठं होत होतो तसं तसं आम्ही बघायचो की आमच्या वातावरणामध्ये अतिशय अंधार पसरलेला होता. रयतेला त्रास सहन करावा लागत होता. सर्व मुली भातुकलीचा खेळ खेळायचा, मात्र आम्हाला खेळावंसं वाटायचं तो दांडपट्टा, आम्हाला चालवावीशी वाटायची ती तलवार, आम्हाला घोडेबाजी आवडायची, आम्हाला दांडपट्टा चालवायला आवडायचा आणि म्हणूनच आम्ही हे सर्व करायचो. आमचे वडील सरदार असल्यामुळे आम्ही राजकारण जवळून बघितलेलं होतं, सल्ला मसलतीही बघितलेल्या होत्या आणि म्हणूनच आम्हाला यातली आवडही निर्माण होऊ लागली. या आवडीमुळेच आम्ही आमच्या मुलींची 700ची फौज तयार केली होती आणि ही फौज घेऊन रोज आम्ही दररोज सकाळी रपेटसाठी निघायचो. आणि रपेटसाठी निघालो की गावातल्या बाया म्हणायच्या, काही बाया आमचं कौतुक करायच्या आणि काही बाया आम्हाला बघून नाकही मुरडायच्या, कसं होणार या पोरीचं असंही म्हणायच्या. पण आम्ही कोणाकडे कधीच लक्ष देत नव्हतो. आम्हाला वाटायचं की स्वतःबरोबरच दुसऱ्यांचंही रक्षण करता आलं पाहिजे. स्त्री आहे म्हणून काय झालं, स्वतःचं रक्षण तर करताच आलं पाहिजे ना, नाही दुसऱ्याचं झालं तरी स्वतःचं. आम्ही असं म्हणत म्हणत तेव्हा बालपणाची बाल लग्न करण्यात येत होतं. तेव्हा आम्ही ही लहान असतानाच आमचं लग्न शहाजीराजे भोसले यांच्याशी झालं आणि जेव्हा आमचं लग्न त्यांच्याशी झालं तेव्हा आम्हाला कळायला लागलं की त्यांना सुद्धा स्वातंत्र्याची ओढ लागलेली आहे, त्यांना सुद्धा स्वराज्य निर्माण करायचं आहे. असंच एकदा आम्ही आमच्या वडिलांना विचारलं की बाबा, स्वातंत्र्य म्हणजे काय आणि ही लोक अशी अंधारात का जगतात, त्यांना स्वातंत्र्य का जगू दिलं जात नाही? मग तेव्हा त्यांनी सांगितलं की या गुलामगिरीमध्ये आपण जखडलेलो आहोत, त्यामुळे आपल्याला स्वातंत्र्याने जगता येत नाही. मग आम्ही विचारलं की आम्हाला स्वराज्य निर्माण करायचं आहे, या रयतेला त्यांच्या इच्छेनुसार त्यांना स्वातंत्र्य द्यायचं आहे, मग आम्ही काय केलं पाहिजे?
तेव्हा ते 2 मिनिट शांत बसले आणि त्यांनी परत सांगितलं, त्यांनी शब्दांची जुळवाजुळवी केली आणि आम्हाला सांगितलं, जिजाऊ, जेव्हा सर्व लोक एकत्र येतील, स्वतः सर्वांच्या हातामध्ये भाले तलवारी राहतील, जेव्हा या गवताला सुद्धा भाले येतील, तेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळेल आणि तेव्हा रयत त्यांच्या स्वतःच्या मनाने जगेल, स्वतःच्या मनाने वावरेल, स्वतःच्या इच्छेनुसार त्यांना जे करायचंय ते करू शकेल. आणि त्याच दिवशी आम्ही निश्चय केला आणि त्यांनी सांगितलेला प्रत्येक शब्द आमच्या मनामध्ये घर करून राहिला आणि तेव्हाच आम्ही ठरवलं की स्वराज्य निर्माण करायचं. आम्ही शहाजीराजे भोसले सोबत ठरवलं की आपण स्वराज्य निर्माण करायचं. आमच्या लग्नाच्या नंतर थोड्याच दिवसानंतर शहाजीराजे हा आदिलशाहीमध्ये सरदार म्हणून काम करायचे. तेव्हा आम्ही ठरवलेलं होतं की स्वराज्य निर्माण करायचं आहे, पण ते कसं? तर तेव्हा संभाजीराजे हे शहाजीराजांसोबत आदिलशाही दरबारामध्ये राहतील आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासोबत पुण्यात येतील. संभाजी महाराज कर्नाटकामध्ये स्वराज्य निर्माण करतील आणि शिवाजी महाराज महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण करतील असं ठरलं होतं. तेव्हा शिवाजी महाराजांना आम्ही सोबत घेऊन पुण्यात येणार होतो. पुण्यात यायच्या आधी शहाजीराजे भोसलेंनी पिता म्हणून आपल्या मुलाला काय दिलं माहिती आहे का? जेव्हा आताची मुलं, 21व्या शतकातली मुलं जेव्हा सहलीला जातात तेव्हा त्यांची आई सांगते, बसमधल्या मधातल्या सीटवर बस. का? तर पुढून कोणी ठोकलं तर तू सुरक्षित आणि मागून कोणी धडकलं तरीही तू सुरक्षित. पण त्या काळामध्ये काय झालं माहितीये का? शहाजी राजांनी सांगितलं की शिवाजींना एक मुद्रा दिली आणि ती मुद्रा होती संस्कृतमध्ये लिहिलेली, प्रति पंचचंद्र लेखे व सहिष्णु विश्ववंदिता सहाशुन शिवसैष्या मुद्रा भद्राय राजते. प्रति पंचकलेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे तुमचं राज्य हे वाढत जाईल आणि तुमच्या राज्याचा गौरव केला जाईल. जेव्हा ते लहान आहेत, स्वराज्याचं स्वप्न त्यांनी अजून बघितलंही नाही आणि त्यांना सांगितलं गेलेलं की तुम्हाला मोठं झाल्यानंतर काय करायचं आहे, तुमचा जगण्याचा उद्देश काय आहे. एक राजा या जगाच्या पाठीवरती असा होऊन गेला की त्याच्या जन्माच्या आधीच त्याच्या जीवनाचं नियोजन झालेलं आहे की त्याला जन्माला येऊन काय करायचं आहे आणि जन्माला आल्यानंतर काय करायचं आहे हे त्यांच्या जन्माच्या आधीच ठरलेलं होतं. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. दुसरी गोष्ट त्यांनी दिली त्यांच्या हातामध्ये हा भगवा झेंडा. त्यांनी शिवाजी महाराजांच्या हातामध्ये भगवा झेंडा दिला आणि सांगितलं, शिवबा, हा भगवा कोणालाही पेलता येत नाही. हा भगवा पेलण्यासाठी हातात मनगटात बळ आणि छातीत धग असावी लागते. हा भगवा आहे प्रभू श्री रामचंद्रांचा, हा भगवा आहे श्री कृष्णांचा, हा भगवा आहे सह्याद्रीच्या कर्तृत्वाचा, हा भगवा आहे श्री रामचंद्रांचा, हा भगवा आहे हरिनाम जपत वारकऱ्यांचा, हा भगवा आहे हर हर महादेवचे नारे देत रणांगणात उतरणाऱ्या मावळ्यांचा. शिवबा, हा भगवा जपा, शिवबा हा भगवा फडकवत्या, असं त्यांनी सांगितलं. तो भगवा शिवाजी महाराजांनी हातात घेतला आणि सोबत दिली ती एक गोष्ट म्हणजे एक छोटस मंत्रिमंडळ त्यांनी दिलं आणि हेच मंत्रिमंडळ घेऊन त्यांनी स्वराज्य निर्मितीचा स्वप्न पाहिलं. आम्ही जेव्हा पुण्यात आलो तेव्हा शिवाजी महाराज आमच्या सोबत होते. आम्ही पुण्यात आलो तेव्हा आम्हाला दिसलं की पुणे भकास झालेलं आहे, इथे कोणीही रयत दिसत नाहीये, इथे जिवंत माणूस दिसत नाहीये, इथे गुरंढोरं दिसत नाहीये, भकास झालेलं पुणे, भयंकर झालेलं पुणे असं दिसत होतं. तेव्हा आम्ही तिथे गेलो तर आणि एका व्यक्तीला विचारलं की असं का, तेव्हा इथली रयत कुठे आहे असं आम्ही विचारलं. तेव्हा आम्हाला त्या व्यक्तीने सांगितलं की इथली रयत ही सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये राहायला गेलेली आहे. मग.